पुण्याच्या dehu road परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि तितकाच धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर येतोय. या परिसरामधील एका मेंढपाळ महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी dehuroad police ठाण्यामध्ये आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. यामध्येच लक्ष्मण गुरू या आरोपीला अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महिलेला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. अनाबाई राहुल पांडुळे असं मारहाण झालेल्या पीडित महिलेचं नाव आहे. दरम्यान हा संपूर्ण प्रकार नेमका कशामुळे घडला याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार अनाबाई पांडुळे त्यांच्या इतर नातेवाईकांसह dehuroad परिसरातील दत्त मंदिराजवळ असलेल्या लष्कराच्या मोकळ्या मैदानात मेंढ्या चारत होत्या, त्यांची देखरेख करत होत्या. याच दरम्यान आरोपी लक्ष्मण गुरू हा तिथे आला व तो त्यांना उद्देशून असं म्हणू लागला की तुम्ही इथून तुमच्या मेंढ्या काढा, त्या गवतावर मूत्र विसर्जन करतात, त्यामुळे आमची म्हैस गवत खात नाही. या इतक्या बोलण्यावरून तक्रारदार महिलेने त्यांना उलट प्रश्न करत ही जागा तुमच्या मालकीची आहे का असा प्रश्न विचारला. या प्रश्नाला ऐकल्यावरती रागाने लालबुंद झालेल्या या आरोपी लक्ष्मण गुरुनं चक्क हातातल्या काठीने अनाबाईच्या हातावर बेदम मारहाण केली. यामुळे अनाबाई यांचा हात फ्रॅक्चर झाल्याचं सुद्धा कळतंय. दरम्यान मारहाण करत असताना लक्ष्मण गुरु याने शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत असल्याचं सुद्धा अनाबाई यांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटलं गेलंय. दरम्यान घटनेनंतर जखमी अनाबाई यांनी dehuroad police ठाणे गाठून इथे आपली तक्रार नोंदवली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून dehuroad पोलिसांनी आता लक्ष्मण गुरु या आरोपीला तात्काळ अटक केली आहे. ही घटना रविवारी पाच ऑक्टोबरला घडली आहे अशी माहिती dehuroad police ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी दिली आहे. दरम्यान पोलिसांच्या माहितीनुसार असे प्रकार दरवर्षी घडत असल्याचं कळतंय. घटनेचं गांभीर्य ओळखून महिलेला मारहाण करणाऱ्या आरोपीला आम्ही तात्काळ अटक केली आहे आणि या प्रकरणात आता अधिकचा तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी लोकसत्ताच्या प्रतिनिधींशी बोलत असताना सांगितले. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये हा प्रकार उघडकीस आणणारा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला होता, ज्यामध्ये या घटनेची माहिती एक इसम देताना दिसतोय. हा व्हिडिओ नेमका काय आहे हे सुद्धा आपण थोडक्यात पाहूया.
किती लागले बघा या आपल्या भगिनीला. एक ठिकाणी नाही, तीन ठिकाणी लागलंय. हे असे मेंढपाळांवर हल्ले महाराष्ट्रात सगळीकडे होत आहेत. हे खास तुम्हा सगळ्यांना दाखवलं. महाराष्ट्रात असलेली अडीच कोटी जनता आहे ना महाराष्ट्रातली धनगर समाज बघा. आणि येऊन ते येऊन परत आमच्या ह्या ह्या आमच्या बाबाला ह्याला कान फाडत टाकली परत अजून सकाळी. काही कारण नाही. हे कुठे फडणवीस सरकार, लाजा वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना, लाजा. हे आमच्या पर भगिनींवर हात उचलण्यापर मजल गेली कुत्र्यांची.
आणि कोण आहे त्यांना म्हणा इथं घनश्याम बापू हाकल्या उभा आहे. किती एक तास दोन तास थांबतो, कोणाच्या जमेल त्यांनी यावं आता इथं आणि फक्त हात लावून दाखवा कुठं माझ्या बाजूला, मग मी पण सांगतो काय. हे तुम्हाला जर लोकांना जर का नुसतं बघून नुसतं मजा घेण्यात जर का तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठेपणा वाटत असेल ना, जे पण आज महाराष्ट्रात सगळे ह्या आजूबाजूच्या dehu रोडच्या dehu आळंदी सगळ्या आजूबाजूच्या परिसरात हजारोने बांधव, एका समाजाचा नाही माणुसकीचा विषय लक्षात घ्या. काय चूक चूक काय? फक्त मेंढरं चरायला गेली, ते पण शासनाच्या रानात, आर्मीवाल्याच्या रानात, म्हणून ही अवस्था. हात कुठं मांडीवरती पाठीला सगळीकडं, असा काय गुन्हा? या आमच्या बाबाच्या कानफाडात टाकली का? काय कारण? मेंढरं चरायला त्यांना कुठे रान नाही म्हणून इथं मेंढरं चरली, ते पण आर्मीचं रान आहे त्याच्यात, म्हणून ह्यांचा रुबाब. का रे बाबा मोगलाई लागली? हे तुम्हाला खास दाखवतो ह्यासाठी, हे एवढं बघून आम्हाला काल रात्रीपासून तळपायच्या मस्तकाला गेले, कधी इथं पोहोचतोय असं झालं. मला खरं तर पोलीस स्टेशनला आणि खरं तर त्या तोडायचा होता, परंतु त्याला त्याचं चांगलं नशीब आहे की त्याला पोलिसांनी रात्रीच उचलला. आणि हे तुम्हाला यासाठी दाखवतो की हे असं महाराष्ट्रात कायम स्वरूपी.